कोल्हापूर स्थित फाईव्ह स्टार MIDCतील नामवंत असणाऱ्या राजहंस इंडस्ट्रीज GAT येथे मॅक असोसिएशनचे चेअरमन मोहन कुशिरे, इमारत समितीचे अध्यक्ष संजय जोशी, ऑनररी सेक्रेटरी सुरेश क्षीरसागर, संचालक भावेश पटेल यांनी सदिच्छा भेट दिली. प्रारंभी प्रसिद्ध समाजसेवक तथा उद्योगपती अनिल पोळ यांचे चिरंजीव प्रतीक आणि आयुष्य यश अंश यांनी सदर मान्यवर पदाधिकारी यांचा यथोचित सत्कार केला. मान्यवर पदाधिकारी यांनी त्यांच्या कार्याचा गौरव केला. हे चौघेजण उद्योगासह समाजसेवेत नेहमीच अग्रेसर असतात. त्यांनी आजपर्यंत सामाजिक बांधिलकी जोपासली आहे.